आज माळेगाव यात्रेचा चौथा दिवस. आज माळेगाव यात्रेमध्ये लावणी महोत्सव सुरू आहे. आपण लावणी महोत्सवाच्या स्टेजच्या व्यासपीठाच्या पाठीमागे आहेत. अनेक महाराष्ट्रातील नामवंत लावणी संच या लावणी महोत्सवामध्ये उपस्थित आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्रातील प्रसिद्ध लावणीकार रूपाताई परभणीकर आपल्यासोबत उपस्थित आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आमच्या तालुक्यामध्ये माळेगाव यात्रेमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण माळेगाव यात्रेमध्ये आलात, काय सांगताल माळेगावची यात्रा कशी आहे, तुम्ही कधी बघितली का?
मी गेले 12 वर्ष झालं माळेगाव यात्रेमध्ये महोत्सवमध्ये येते आणि प्रचंड गर्दी असती आणि खूप लोकांचा प्रतिसाद आहे आणि आम्ही इथे Lavni करण्यासाठी आवर्जून येतो. आम्ही मोडलिंबीतून आलो आहे आणि आम्ही गेले 12 वर्ष झालं लावणी महोत्सव करतोय माळेगावचा. खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे अशी Lavni साजरी करतो आणि इथली पब्लिक पण, प्रेक्षक मायबाप पण खूप सपोर्ट करतात आणि खूप चांगले लोक आहेत इथले. लावणीचे प्रेमी आणि लावणीचे रसिक हे बघायचे असेल तर माळेगाव लावणी महोत्सवला नक्कीच एकदा यायला पाहिजे कलाकारांनी सगळ्यांनी आवर्जून.
माळेगाव यात्रेमध्ये खूप दिवसापासून तुम्ही येता, यात्रा कशी आहे? तुम्ही अनेक जागी जाता सबंध महाराष्ट्रामध्ये, इथं काय वैशिष्ट्य वाटते तुम्हाला?
कारण की इथली पब्लिक खूप जास्त असती आणि खूप चांगली पब्लिक असती आणि गर्दी खूप असती. साधारण एक 10-20 हजाराच्या पुढे प्रेक्षक असतं, त्याच्यामुळं जास्त प्रेक्षक असल्यामुळं आम्हालाही उत्साह खूप येतो.
तुम्ही Lavni करता, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे. तुम्हाला या सोशल मीडियाच्या युगामध्ये आव्हान देते काय सोशल मीडिया रील्स वगैरे?
नाही, कारण की Lavni लोकांना रसिकांना खूप Lavni आवडती, त्याच्यामुळं आम्हाला आव्हान वगैरे काही नाही. आणि आम्ही भरपूर महाराष्ट्रात, बाहेर देशात पण आम्ही Lavni साजरी केली, पण आवर्जून आम्ही माळेगाव यात्रेसाठी येतो, कारण की इथली पब्लिक आणि इथले प्रेक्षक आम्हाला खूप आवडतात.
खूप दिवसापासून या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात. महाराष्ट्रामध्ये एक चर्चित लावणीकार आलेली आहे गौतमी पाटील, काय सांगताल त्यांच्याबद्दल तुमची काय मत आहे, काय सांगताल? आज जे त्यांचं व्यासपीठ आहे, कार्यक्रम कसे होतात, कसं गोंधळ होतंय, तुम्ही एवढे जुने आहात, पारंपरिक आहात, काय सांगताल तुम्ही?
गौतमी पाटीलचा लावणी शो आमचा पारंपरिक लावणी शो आहे, आमचा पारंपरिक बास आहे आणि आम्ही ओरिजिनल पूर्ण पारंपरिक पद्धतीने Lavni साजरी करतो. गौतमी पाटीलचा वेगळा शो आहे आणि आमचा लावणीचा वेगळा शो आहे.
सर्वसामान्यमध्ये असंच बोललं जातं की ते Lavni करतात.
नाही, Lavni आहे पण लावणीचे प्रकार भरपूर आहेत ना, कारण की आम्ही Lavni 15-16 वर्ष.
आमच्या दर्शकांना तुम्ही असं स्पष्ट सांगता का तुमचा प्रकार कोणता आणि त्यांचा प्रकार कोणता, एका उदाहरणासोबत?
उदाहरणार्थ त्यांचा उडत्या चालीचा बास आहे आमचा पारंपरिक आहे, त्यामध्ये छक्कड, बैठकीची Lavni, उडाव Lavni, आम्ही हे सगळ्या लावण्या सादरी करतो. आमचं सादरीकरण वेगळं असतं, त्यांचं सादरीकरण वेगळं असतं.
आज तुम्ही आलात, किती जण तुमच्या सादर करणार आहेत, काय काय तुमचं म्हणजे कार्यक्रम आहे, कसं कसं शेड्यूल तुम्ही तयार केला?
आमचा 12 जणींचा संच आहे, 12 मुली आहेत आणि आम्ही पूर्णपणे टोटल लावणीचं मूळ Lavni कशी असती त्या पद्धतीने आम्ही Lavni साजरी करू.
ठीक आहे, धन्यवाद. हे होत्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध लावणीकार रुपाली ताई परभणीकर. आपण लावणी महोत्सवमध्ये आहेत. आपण तुम्हाला Lavni प्रत्यक्षात थेट दाखवू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत माझे मत लाईव्ह. आमच्या फेसबुक आणि यूट्यूबला फेसबुकला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.
आम्ही तुमच्यासाठी आलो, आवाज टाळ्या होऊ द्या की. महिला मंडळ टाळ्या, क्या बात.